खरंच वजाबाकी सगळ्यांना येते, तरी पण त्यातली एक साधी पद्धत, सोपी पद्धत आपण आज बघणार आहोत. तर इथं काय आहे, 190 शेवटी एका स्थानी लहान संख्या आली की आपला काय होतो, गोंधळ होतो की याच्यातून आपण हातचा वगैरे घेतो. तर तसं न करता आपण काय करूया, इथं काय आहे, एका स्थानी 8 आहे, बरोबर. मग 8ला 0 करायचे आपल्याला. 8ला 0 करण्यासाठी 8चा 10 करावा लागेल. मग 10 करण्यासाठी याच्यात 2 मिळवायचं, म्हणजे 78 अधिक 2 किती झाले, 80. आणि मग इथं 2 मिळवले म्हणून इकडं पण 2 मिळवायचे, इथं किती झाले, 192. मग हे आपल्याला लगेच पटकन वजाबाकी करता येते. 192 वजा 80 पटकन करता येतं आपल्याला, 2 1 आणि 1, हातचा वगैरे घ्यायची गरज नाही. तसंच इथं पण, इथं 7 आहे, 7ला 0 करण्यासाठी आपल्याला काय करायला लागेल, 3 मिळवायला लागेल. काय होईल त्याचं, 80 होईल. म्हणजे 91 मध्ये पण 3 मिळवायचं, 91 अधिक 3 94, 94 वजा 80 डायरेक्ट काय आलं आपलं उत्तर, 14. अशा पद्धतीने आपण वजाबाकी करू शकतो. तर आवडलं असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हे प्रश्न सोडवा आणि याची उत्तर कमेंट बॉक्समध्ये पाठवायला विसरू नका. Thank you.